भावा भावांच्या वादाचं कारण कोण असतं? नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज मी खूपच माहितीपूर्ण असा व्हिडिओ घेऊन आले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे की भावा भावांच्या वादाचं कारण कोण असतं, भावाभावांमधील प्रेम कमी करणार कोण आहे. मित्रांनो, भावाभावांमधील प्रेम हे कोणाचीही नजर लागू नये अशा प्रकारचं असतं, परंतु त्यांच्या प्रेमाला कोणाची नजर लागते की त्यांचं हे पवित्र प्रेम आपापसातील दुश्मनीमध्ये बदलून जातं. तर भावांमधील या प्रेमाला नजर लावणारा तो कोण आहे हे आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माझी नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एका गावामध्ये एका सज्जनाचे दोन पुत्र होते. दोघेही पुत्र दिसायला सुंदर होते. दोघाही भावांमध्ये खूप प्रेम होते. ते नेहमी एकत्रच असायचे, सोबतच जेवायचे, खेळायचे, कुठेही जायचे तेव्हा सोबतच जायचे. इतकं दोघांमध्ये घट्ट प्रेम होतं. मित्रांनो, असं म्हणतातच की भावाभावांमध्ये दुश्मनी ना पहिले होती, ना आज आहे, ना पुढे कधी होणार आहे. भावांमध्ये तर नेहमी प्रेमच असतं. त्यांच्यामध्ये दुश्मनी निर्माण करणारा कोणी दुसराच असतो. तुम्हीच विचार करा, ज्या दोन भावांनी एकाच आईच्या उदरातून जन्म घेतला आहे त्यांच्यामध्ये दुश्मनी होणं शक्य तरी आहे का? कधीच नाही. भावांमध्ये दुश्मनीचा तो बीज कोणीतरी दुसराच पेरत असतो. आता हा बीज कोण करत असतो आपण पुढे पाहूया. मित्रांनो, ते दोघेही भाऊ हळूहळू तरुण झाले आणि जेव्हा तरुण झाले तेव्हा वडिलांनी दोघा भावांचा विवाह लावून दिला. दोघांच्याही बायका आता घरी आल्या होत्या. आई वडील आता म्हातारे झाले होते. इकडे काही दिवस झाले आणि दोन्ही भावांच्या बायकांमध्ये भांडण सुरू झालं आणि भांडण इतकं जास्त झालं की त्यानंतर त्या दोन्ही जावांमध्ये पुन्हा कधीच गोडी निर्माण झाली नाही. आणि त्यानंतर त्या दोघांच्याही पत्नींनी त्यांच्या नवऱ्यांच्या मनात स्वतःच्या भावाविषयीच विष कालवायला सुरुवात केली. ते त्यांच्या नवऱ्याला सांगायचे की तुमचा भाऊ असा आहे, तो असं वागतो, ही चूक करतो. अशा प्रकारे वेगवेगळे आरोप प्रत्यारोप दोघीही सुनबाई त्या भावंडांवर करत होत्या, म्हणजे त्यांच्या नवऱ्यांना सांगत होत्या. मित्रांनो, त्या दोन भावांचे जे वडील होते ते त्यांच्या सुनबाईंचं हे वर्तन पाहून खूपच दुखी होते. त्यांनी दोन्ही मुलांना बोलावलं आणि सांगितलं, मुलांनो, तुम्ही दोघांनीही आपापसात प्रेमाने राहा, तुम्ही कधीच वेगळे होऊ नका, तुमच्या बायकांची वर्तणूक चांगली नाही. इतकं सांगितल्यानंतर काही दिवस असेच गेले व त्यानंतर त्यांच्या आई-वडिलांचा देहांत झाला. मित्रांनो, दोन्ही भावांना मुलं सुद्धा झाली होती. छोट्या भावाला तीन मुलं होती तर मोठ्या भावाला चार होती. मित्रांनो, त्या मुलांच्या आईंनी त्या मुलांच्या मनामध्ये सुद्धा विष कालवायला सुरुवात केली त्या सतत सांगायच्या की तुमचा काका असा, तुमची काकू अशी, तुझ्या काकूने असं केलं, तुझ्या काकांनी असं केलं. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या गैरसमजुती त्या आईंनी त्यांच्या मुलांच्या मनात भरायला सुरुवात केली. प्रिय मित्रांनो, जेव्हा ती मुलं तरुण झाली तेव्हा त्या मुलांनी त्यांच्या वडिलांना त्यांच्या भावाला भेटण्यास बंदी घातली. त्यांनी सांगितलं की तुम्ही एक दुसऱ्यांच्या घरी कधी जायचं नाही किंवा एकमेकांना भेटायचं सुद्धा नाही, कारण लहानपणापासूनच त्या मुलांच्या मनात त्यांच्या आईने दुश्मनीचा विष कालवला होता. मित्रांनो, जरा विचार करा, ज्या दोन भावांनी एकाच आईच्या उदरातून जन्म घेतला आहे, लहानपणापासून तरुण होईपर्यंत जे दोघे एकत्र राहिले, फिरले, खेळले, ते आता एकमेकांशिवाय कसे राहू शकतात? दोघेही भाऊ आता म्हातारे झाले होते. जसं त्यांना संधी मिळायची दोघेही भाऊ एकमेकांना भेटायचे, परंतु बायकोने आणि मुलांनी घातलेल्या बंधनामुळे त्यांना जास्त काही भेटता येत नव्हतं. परंतु त्यांना जसं जमायचं तसं ते एकमेकांना भेटायचे. आता हळूहळू एक दोन महिने व्हायचे तरीसुद्धा दोन भावांची भेट व्हायची नाही. परंतु जेव्हा ते भेटायचे तेव्हा भेटून खूप रडायचे. त्यांच्या मनातील सर्व काही एकमेकांना ते सांगून टाकायचे. त्यांचे दुःख ते आपापसात वाटायचे. ते नेहमीच म्हणायचे, दादा, आपल्या बायकांनी आपल्या मुलांच्या मनात अशा प्रकारे विष कालवला आहे की ते आपल्याला भेटू देत नाहीत. परंतु आपलं ठीक आहे, ते आपापसात सुद्धा आपुलकीने प्रेमभावनेने राहत नाहीत. आता आपण सांगून हे आपलं म्हणणं तर ऐकणार नाहीत. यांना कोणीतरी दुसऱ्याने सांगून समजवायला पाहिजे, नाहीतर आपापसात भांडणं करून हे एक दिवशी एकमेकांचे जीवच घेणार आहेत. आणि जर आपली मुलं आपल्या समोरच भांडत असतील तर यापेक्षा मोठे दुःख काय असेल? कारण हे एकमेकांना पाहूसुद्धा इच्छित नाहीत, कारण अशा प्रकारचा विष यांच्या आईने यांच्या मनात कालवला आहे. दादा, यांना काही करून आपण समजावून सांगायला पाहिजे. मित्रांनो, एका वडिलांसाठी सर्वात मोठा दुःख तेव्हाच असतो जेव्हा त्याचा मुलगा त्याचं म्हणणं ऐकत नाही, जेव्हा त्यांची मुलं सतत भांडत असतात, एकमेकांना मारण्यासाठी धावत असतात. त्यांचे वडील त्यांना समजावून सांगत असतात, परंतु मुलं ऐकत नाहीत. यापेक्षा मोठा दुःख वडिलांसाठी काहीच नसतो. प्रत्येक वडिलांचं हेच स्वप्न असतं की एक वेळच अन्न नाही मिळालं तरी चालेल, परंतु आपली जी मुलं आहेत ती आपापसात प्रेमभावनेने नेहमी राहायला पाहिजे. अशा प्रकारे ते दोघेही भाऊ बोलत असतात व ते बोलत असतात की आपल्याला काही करून आपल्या मुलांना समजवायला लागेल. मित्रांनो, ते दोघे भाऊ त्यांच्या मुलांना समजावून सांगण्यासाठी वेगवेगळे उपाय करतात, नातेवाईकांना सांगतात, परंतु त्याचा काहीच उपयोग होत नाही. मित्रांनो, असे म्हणतातच की एक आईच मुलांना घडवत असते, कारण मुलं तर एखाद्या मातीच्या गोळ्याप्रमाणे असतात. आई ज्याप्रमाणे त्याला आकार देईल त्याप्रमाणे ती मुलं घडत जातात. आईची जर इच्छा असेल तर मुलगा डॉक्टर, इंजिनियर, समाजसेवक जो पाहिजे तो बनू शकतो.
परंतु जर आईची इच्छा त्या मुलाला डाकू बनविण्याची असेल तर ती त्याला डाकूसुद्धा बनवू शकते. त्याचबरोबर एक आई दोन मुलांमध्ये प्रेम निर्माण करू शकते, तर तीच आई दोन मुलांमध्ये दुश्मनीसुद्धा निर्माण करू शकते. त्या दोन्ही भावांनी त्यांच्या मुलांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्यांची मुलं ऐकण्याचे नाव घेत नव्हती. आणि या दुःखामध्येच जो मोठा भाऊ होता त्याचा देहांत झाला. मित्रांनो, जेव्हा त्या छोट्या भावाचा मोठा भाऊ या जगाला सोडून निघून गेला तेव्हा त्या छोट्या भावाला खूप दुःख झालं. तो रडू लागला आणि मुलांना म्हणू लागला की तुम्ही तुमच्या मनासारखे केले आहे. तुमच्या या भांडणामुळे माझ्या भावाला हे जग सोडावे लागले. हे देवा, अशा मुलांपेक्षा मी सुद्धा मेलेलं चांगलं. तू मला सुद्धा तुझ्याकडे बोलावून घे. मी पूर्ण आयुष्य माझ्या भावासोबत राहिलो आहे, परंतु आमच्या मुलांनी आम्हाला एकत्र भेटू दिले नाही. आज माझा भाऊ हे जग सोडून निघून गेला आहे. तू माझ्या भावाला बोलावून घेतलं आहेस. हे देवा, आता मला सुद्धा तुझ्याकडे बोलावून घे. मित्रांनो, अशा प्रकारे तो छोटा भाऊ रडत असतो, परंतु या गोष्टीचा त्याच्या मुलांवर, त्याच्या बायकोवर काहीच फरक पडत नाही. त्या छोट्या भावाच्या बायकोने तिच्या मुलांना सांगितलं की तुमचा काका मेला आहे तर मरू देत, तुम्ही त्याच्या अंतिम कार्यामध्ये जायचं नाही, त्यांच्याकडे कधीच जायचं नाही. आणि तसंच झालं. ते मुलं त्याच्या काकांच्या अंतिम संस्कारात सुद्धा गेले नाहीत. आणि जेव्हा तो छोटा भाऊ त्याच्या भावाच्या अंतिम संस्कारात जाऊ लागला तेव्हा त्याच्या मुलांनी व पत्नीने त्याला अडवलं व सांगितलं की आम्ही जात नाही, मग तू का चालला आहेस? तेव्हा छोटा भाऊ म्हणतो, माझा भाऊ आज मेला आहे, मी पूर्ण आयुष्य त्याच्यासोबत राहिलो आहे, मला आता त्याचा शेवटचा तोंड बघायचा आहे. तुम्ही आमच्या दोघांमध्ये दुरावा निर्माण केलात. लग्न झाल्यापासून आमच्यामध्ये तुम्ही सतत भांडण करत राहिलात व आम्हाला एकमेकांपासून दूर केले, परंतु आज माझा मोठा भाऊ या जगात राहिला नाही व मला त्याचं शेवटचं तोंड पाहायचं आहे. तेव्हा त्या मुलांनी व बायकोने त्याला सांगितलं की तू जायचं नाही व त्यांनी त्या छोट्या भावाला एका रूममध्ये बंद करून ठेवलं आणि सांगितलं की जेव्हापर्यंत त्याचा अंतिम संस्कार होत नाही तू याच खोलीमध्ये राहायचं. मुलांनी त्यांच्या वडिलांना एका खोलीमध्ये बंद केलं. तो छोटा भाऊ काही करू सुद्धा शकत नव्हता. तो म्हातारा झाला होता, शरीरामध्ये शक्ती उरली नव्हती. तो त्या खोलीमध्ये जमिनीवर बसून फक्त भावाच्या आठवणीत रडत राहायचा. मित्रांनो, इकडे मोठ्या भावाचा अंतिम संस्कार पूर्ण होतो आणि अशाच प्रकारे काही दिवस निघून जातात. तेरा दिवस निघून जातात आणि तेराव्या दिवशी त्या मोठ्या भावाच्या मुलांनी त्याच्या वडिलांचे सर्व कार्य आटोपून गावातील सर्व लोकांना जेवण दिलं. परंतु छोटा भाऊ इकडे अजूनही खोलीमध्ये बंदच होता. सर्व गावातील लोक मोठ्या भावाच्या घरी तेराव्याचं जेवण जेवत होते व त्यानंतर सर्वांचं जेवण झाल्यानंतर मोठ्या भावाच्या घरी जे कामगार होते त्यांना जेवण दिले जात होतं.
तर दुसरीकडे छोट्या भावाची बायको तिच्या मुलांना म्हणाली, मुलांनो, आता तुमच्या वडिलांना रूममधून बाहेर काढा, कारण आता सर्व कार्य आटोपले आहेत. तेराव्यास जेवण सुद्धा संपले आहे, फक्त कामगारच जेवण जेवत आहेत, त्यामुळे हा आता तिथे जाणार नाही. तेव्हा त्या मुलांनी त्यांच्या वडिलांना रूममधून बाहेर काढलं. परंतु जसा छोटा भाऊ खोलीमधून बाहेर येतो तेव्हा तो गुपचूपपणे मोठ्या भावाच्या तेराव्यामध्ये पोहोचतो आणि जिथे कामगार जेवत असतात तिथेच हळूच जाऊन तो बसतो. आणि तो जाऊन अशा ठिकाणी बसला जिथे त्या कामगारांनी त्यांच्या चपला काढल्या होत्या. त्याला दुसरी कुठे जागा मिळाली नाही तर तो त्याच चपलांवर बसला. आणि जेव्हा एक गावातील व्यक्ती त्यांना अन्न वाढण्यासाठी आला आणि जेव्हा त्यांनी त्याला पाहिलं तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. तो म्हणाला, काका, तुम्ही इथे? तेव्हा तो म्हणाला, हो बेटा, माझ्या मुलांनी मला एका खोलीमध्ये बंद केलं होतं. तेरा दिवस मला खोलीतून बाहेर निघू दिलं नाही. आज मला बाहेर येऊ दिलं आहे तर मी माझ्या भावाच्या तेरवीचा अन्न खाण्यासाठी आलो आहे. बेटा, तू गप्प रहा. जर ह्या लोकांना समजलं तर काही अनर्थ घडेल. प्रिय मित्रांनो, त्या काकाचे हे शब्द ऐकून गावातील व्यक्तीच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने त्या काकाला अन्न वाढले नाही तर तो त्या मोठ्या भावांच्या मुलांकडे गेला आणि म्हणाला, नालायकांनो, तुम्हाला जगण्याचा काहीच अधिकार नाही. तुम्ही इतके निर्दयी आणि पापी आहात. तुम्ही पाहत आहात तुमचा काका अन्न खाण्यासाठी कुठे बसला आहे. कामवाल्यांच्या पंगतीमध्ये तो बसला आहे आणि ते पण कुठे, तर त्या कामगारांनी जिथे चपला काढल्या आहेत तिथे चपलांवर तो अन्न खाण्यासाठी बसला आहे. तुमच्यामध्ये इतकी मोठी दुश्मनी झाली आहे का की तुम्ही तुमच्या वडीलधाऱ्या व्यक्तींचा सुद्धा मानसन्मान ठेवत नाहीत? तुमच्यासारखी मुलं असण्यापेक्षा मुलं नसलेलीच बरी. जेव्हा त्या मुलांनी ऐकलं की त्यांचे काका कामवाल्यांच्या पंगतीमध्ये त्यांच्या चपलांवर बसले आहेत, तेव्हा ती मुलं एकदमच त्यांच्या काकाजवळ गेली आणि काकांच्या चरणांना स्पर्श करून म्हणू लागले, काका, आम्हाला माफ करा, आमच्याकडून चूक झाली, आमच्याकडून हा खूप मोठा पाप घडला आहे. तुम्ही इथून उठा, तुम्ही घरात चला, आम्ही तुम्हाला अन्न देऊ. त्यानंतर ती मुलं त्यांच्या काकाला घरात घेऊन गेले, त्यांना अन्न दिलं व त्यानंतर जेवल्यानंतर त्या काकांनी त्याच्या भावाच्या मुलांना जवळ घेतलं आणि रडू लागला. आपल्या काकाला रडताना पाहून त्या मुलांच्या डोळ्यातून सुद्धा अश्रू वाहू लागले. ती मुलं काकाला म्हणू लागली, काका, तुम्ही सांगा, तुमची काय इच्छा आहे? तुम्ही जे काही म्हणाल ते आम्ही करणार आहोत.
तेव्हा तो छोटा भाऊ त्या मुलांचा काका म्हणू लागला, मुलांनो, जेव्हापर्यंत माझा भाऊ जिवंत होता तेव्हापर्यंत आमच्या बायकांनी आम्हा दोघांना भेटू दिलं नाही. इतकंच नाही तर आमच्या दोन भावांच्या मुलांना सुद्धा आपापसात भेटू दिलं नाही. दोन भावांच्या मुलांमध्ये अशा प्रकारे विष कालवलं की ज्यामुळे तुमच्यामध्ये दुश्मनी निर्माण झाली. माझी तर हीच इच्छा आहे की माझा मोठा भाऊ तुमच्या भांडणामध्ये, तुमच्या या कलहामध्ये हा जग सोडून निघून गेला, परंतु मी असा मरू इच्छित नाही. माझी तर फक्त अशीच इच्छा आहे की तुम्ही आणि माझी मुलं सर्वांनी एकत्र या आणि जेव्हा तुम्ही सर्वजण एकत्र याल तेव्हाच मी शांतीने मरू शकेल, नाहीतर माझ्या शरीरातील प्राणसुद्धा आनंदाने निघणार नाहीत. मुलांनो, तुम्ही माझ्यासोबत चला आणि तुमच्या भावांना भेटा. ते नक्कीच तुमच्यासोबत प्रेमाने वागतील. तुम्ही माझं म्हणणं ऐका. जर तुम्ही मला तुमचा काका मानत असाल तर तुम्ही माझं म्हणणं ऐका. काकांचं हे बोलणं ऐकून मोठ्या भावाची मुलं म्हणू लागली, काका, तुम्ही जसं म्हणाल तसंच होईल. त्यानंतर छोटा भाऊ त्याच्या मोठ्या भावाच्या मुलांना घेऊन त्याच्या घरी जातो आणि जेव्हा सर्व भाऊ एकत्र मिळाले तेव्हा ते आपापसात एकमेकांची माफी मागू लागले. सर्वांनी एकमेकांना माफ केलं आणि ते एकमेकांना म्हणू लागले, भाऊ, आजपासून पुढे आपण कधीच आपापसात भांडण करायचं नाही. आपण कधीच आपापसात दुश्मनी ठेवायची नाही. आपले जे काही उर्वरित आयुष्य आहे ते आपण प्रेमाने व्यतीत करू. मित्रांनो, जेव्हा त्या मुलांच्या दोन्ही आईंनी हे सर्व पाहिलं तेव्हा त्या म्हणाल्या, तुम्ही हे सर्व काय करत आहात? तेव्हा ते सर्व भाऊ त्यांच्या आईंना ओरडू लागले आणि म्हणू लागले, तुमच्यासारखी आई किंवा बायको असल्यापेक्षा आई किंवा बायको नसलेलंच चांगलं. तुम्ही दोन भावांमध्ये, भावांच्या मुलांमध्ये भांडण निर्माण केलं, त्यांच्या मनामध्ये विष कालवलत. तुम्ही आम्हा भावंडांमध्ये दुश्मनी निर्माण केली. या जगामधील जी स्त्री असते ती तर कुटुंब जोडण्याचं काम करत असते, परंतु तुम्ही तर हे कुटुंब, या कुटुंबामध्ये भांडण निर्माण करण्याचं काम केलं आहे. तुमच्यासारख्या स्त्रीला हा समाज कधीच एका आईचा दर्जा देणार नाही, कारण आई नेहमी प्रेम वाटत असते आणि एक पत्नी नेहमी कुटुंब जोडत असते, परंतु तुम्ही असं काहीच केलं नाही. मित्रांनो, मुलांचं असं बोलणं ऐकून दोघांच्याही आईंना त्यांची चूक समजते. तर मित्रांनो, त्या दिवसानंतर त्या सर्व भावंडांमध्ये अतूट प्रेम निर्माण झालं आणि ते आनंदाने राहू लागले. आणि असेच काही दिवस गेल्यानंतर तो काका सुद्धा हे जग सोडून निघून गेला. तर मित्रांनो, ही होती कथा भावाभावांच्या प्रेमाची. दोन्ही भावांमध्ये अतूट प्रेम होतं, परंतु दुश्मनी निर्माण कोणी केली? तर दुश्मनी निर्माण केली त्यांच्या बायकांनी. मित्रांनो, असे नेहमी म्हणतात की भावाभावांमध्ये नेहमीच प्रेम असतं, भावांमध्ये कधीच भांडण होत नाही. जर त्यांच्यामध्ये भांडण निर्माण करणारा जो कोणी असेल तर तो आहे त्यांची पत्नी.
कारण पत्नी तिच्या नवऱ्याचे अशा प्रकारे कान भरत असते की ज्यामुळे त्या दोन भावांमध्ये दुश्मनी निर्माण होत असते. तर मित्रांनो, माझी तुम्हा सर्वांना एकच नम्र विनंती आहे, कधीही दोन भावांमध्ये दुश्मनी निर्माण करू नका. भगिनींनो, तुम्ही हा विचार करा की तुमच्या माहेरी तुमच्या दोन भावांमध्ये दुश्मनी असेल तर तुम्हाला कसं वाटेल? तुमचे दोन भाऊ आपापसात भांडत असतील, एकमेकांना मारण्यासाठी सतत धावत असतील, तर हे तुम्हाला चांगलं वाटेल का? कधीच तुम्हाला चांगला वाटणार नाही. जर तुम्ही तुमच्या भावांमध्ये दुश्मनी पाहू इच्छित नसाल, मग तुम्ही तुमच्या सासरी आल्यावर तुमच्या नवऱ्याच्या आणि त्याच्या भावामध्ये सुद्धा दुश्मनी निर्माण करू नका. भावाच्या विरुद्ध नवऱ्याचे कान भरू नका. मित्रांनो, तुम्हाला माझे विचार पटले असतील तर व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.